नमस्कार, मी कुस्ती निवेदक प्रशांत भगत बारामतीकर. आपली कुस्ती यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. कर्जत जिल्हा अहमदनगर येथे 20/4/2024 शनिवार एक भव्य दिव्य कुस्तीचं मैदान आणि कुस्तीच्या स्पर्धा आयोजित केलेल्या आहे. कैलासवासी पैलवान भास्कर दादा गुलाबराव तोरडमल आणि कैलासवासी पैलवान दिलीप नाना गुलाबराव तोरडमल यांच्या पुण्यतिथी निमित्तानं राजमुद्रा ग्रुप आयोजित राजमुद्रा केसरी कुस्तीचं मैदान आणि स्पर्धा आयोजित केलेली आहे. या मैदानचे सर्वेसर्वा माननीय श्री विजय कुमार काका तोरडमल, अध्यक्ष राजमुद्रा ग्रुप, उपाध्यक्ष जिल्हा तालीम संघ आणि माननीय माजी लोकनियुक्त सरपंच भैरवावाडी. मैदानचे उद्घाटक आहेत सर्व सामाजिक संघटना सलग श्रमदानाचे 1298 दिवस. एक अतिशय चांगलं मैदान घेतलेलं आहे कर्जतला. एक नंबरसाठी कुस्ती घेतलेली उपमहाराष्ट्र केसरी पैलवान शैलेश शेळके, इंडियन आर्मीचा पैलवान, आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुलला सरावाला, अनेक स्पर्धेमध्ये प्रावीण्य मिळवलेला पैलवान, अनेक पुरस्काराचा मानकरी असलेला पैलवान. पण टक्कर आहे पैलवान प्रकाश बनकर बरोबर, तोही उपमहाराष्ट्र केसरी आहे, गंगावेस तालमीचा पैलवान आहे. शैलेश शेळके आंतरराष्ट्रीय कुस्ती संकुल, प्रकाश बनकर गंगावेस तालीम कोल्हापूर अशी कुस्ती एक नंबरला घेतली. दोन उपमहाराष्ट्र केसरी आमने सामने येणार आहेत 20/4/2024 ला कर्जतला राजमुद्रा ग्रुपनं घेतलेल्या कुस्ती मैदानात. 2 नंबरसाठी कुस्ती घेतलेली पैलवान रामकृष्ण पोटरे, कर्जत नगरीतलाच पैलवान, त्या शिवदडीचाच पैलवान, विजय काकांचाही आवडता पठ्ठा आहे, पण सराव करतो इचलकरंजीला. कोल्हापूर महापौर केसरी, अनेक पुरस्काराचे मानकरी अमृत मामा भोसलेचा पठ्ठा आहे, पण टक्कर आहे त्या सुरेश पालवे पैलवान बरोबर. सुरेश पालवे देखण्या तब्येतीचा पैलवान, काष्टी गावचा, गरीब घरातला हा पोरगा अतिशय लढाऊ पैलवान आहे आणि खूप चांगली कुस्ती जोडलेली. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान हनुमंत पुरी, महाराज चॅम्पियन आहे, अनेक बार महाराज चॅम्पियन असलेला हनुमंत पुरी, धाराशिव जिल्ह्यातला पैलवान, परांड्या जवळचा पैलवान, कंडारी गावचा.
आज शिवरामदादा तालमीला सरावाला आहे पुण्याला, पण कुस्ती घेतलेली हनुमानची पैलवान अनिल ब्राह्मणे बरोबर. अनिल ब्राह्मणे लढाऊ पैलवान आहे, अनेक मैदानं त्यांनी गाजवलेली आहेत. लढाऊ पैलवान अनिल ब्राह्मणे आणि हनुमंत पुरी अशी कुस्ती घेतली. त्या खालोखाल कुस्त्याही तशा तोला मोलाच्याच घेतलेल्या आहेत. महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेमध्ये पराक्रम करणारा श्रीमंत भोसले इचलकरंजीचा पैलवान, सांगली जिल्ह्यातला पैलवान, इचलकरंजीला सरावाला आहे. पण टक्कर आहे पैलवान श्रीनिवास पात्रोड बरोबर. तुफानी कुस्ती घेतलेली महाराष्ट्र चॅम्पियन श्रीनिवास पात्रोड हनुमान आखाड्याला सरावाला आहे. सोलापूर जिल्ह्यातला पैलवान आहे, मोहोळ जवळचा सारोडे गावचा. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान विजय पवार, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, येळपण्याचा पोरगा नगर जिल्ह्यातला, पण सरावाला आहे पुण्याला, शिवराम दादा तालीम पुणे. विजय पवारची कुस्ती घेतलेली पैलवान मनोज पवार बरोबर आष्टीच्या. त्यानंतर न कुस्ती घेतलेली पैलवान अजय नेटके, कर्जतचा पैलवान, विजय काका तोरडमल यांचा आवडता पठ्ठा आहे, अतिशय चांगला पैलवान, गुणी पैलवान अजय नेटके, पण टक्कर आहे ज्ञानेश्वर चव्हाण बरोबर कोल्हापूरचा. त्यानंतर न कुस्ती घेतलेली महाराष्ट्र चॅम्पियन अविनाश शिंदे पुणे, शिवराम दादा तालमीचा पैलवान, अतिशय लढाऊ पैलवान आहे तो सुद्धा महाराष्ट्र चॅम्पियन आहे, अनेक पुरस्काराचा मानकरी आहे. पण टक्कर आहे ऋषी लांडे बरोबर, तोही महाराष्ट्र चॅम्पियन आहे, तोही देखण्या तब्येतीचा पैलवान आहे, तोला मोलाची कुस्ती घेतलेली आहे कर्जतला. त्यानंतर न कुस्ती घेतलेली पैलवान निखिल कदम, अनेक बार महाराष्ट्र चॅम्पियन असलेला पोरगा, गरीब घरातला हा पैलवान, राहू पिंपळगावचा सुपुत्र, शिवराम दादा तालमीला सरावाला आहे. विरुद्ध पैलवान निलेश शिरगुडे कोल्हापूर, तोही तेवढ्या तोला मोलाचा आहे, देखण्या तब्येतीचा पैलवान आहे निलेश शिरगुडे. त्यानंतर कुस्ती घेतलेली पैलवान गौतम शिंदे, पोत्रे गावचा पैलवान, अतिशय लढाऊ पैलवान आहे गौतम शिंदे, पण टक्कर आहे अनिल कचरे बरोबर इंदापूरच्या, शिरसवडी गावचा सुपुत्र, महाराष्ट्र चॅम्पियन आहे, मारकड कुस्ती केंद्रात सरावाला. त्यानंतर ना मनोरंजन कुस्ती घेतलेली पैलवान देवा थापाची नवीन कुमार बरोबर, नोंद घ्या सगळ्यांनी. त्यानंतर ना खाली कुस्त्या तशा घेतलेल्या आहेत, बघण्यासारख्याच आहेत, आपण बघूया. पैलवान गणेश चव्हाण कर्जत विरुद्ध रणजित निमगिरे जेऊरवाडी.
पैलवान उत्तरेश्वर देवकर कर्जत विरुद्ध तुषार जगताप मुळेवाडी. पैलवान समर्थ निंबाळकर कर्जत विरुद्ध रावसाहेब मोडळे राशी. पैलवान विठ्ठल सुरोसे कर्जत विरुद्ध महेश शेळके भाळवणी. पैलवान भैया मुरकुटे कोरेगाव विरुद्ध कुमार देशमाने भाळवणी. पैलवान दादा खांडेकर कर्जत विरुद्ध अनिल जाधव पाथरे. पैलवान यश दोदाड कर्जत विरुद्ध सोमनाथ शिंदे करमाळा. पैलवान सचिन टकले कर्जत विरुद्ध पैलवान करण पाचरणे हळगाव. त्यानंतर ना कर्जत केसरी स्पर्धा खेळणारे खेळाडू आपण ही यादी बघू शकता. त्यानंतर ना कर्जत केसरी 2024 बक्षीस कशा रूपात आहेत, कोणी कोणी दिले आपण हे पाहू शकता. खाली कुस्त्या जोडलेल्या आहेत हे सुद्धा आपण पाहू शकता. तारीख लक्षात ठेवा सगळ्यांनी, 20/4/2024 शनिवार आहे, दुपारी ठीक 4 वाजता. पैलवान वैभवदादा सुपेकर महाराष्ट्र पोलीस, एक उत्कृष्ट कबड्डीपटू, एक उत्कृष्ट पैलवान. पैलवान किरण नलवडे महाराष्ट्र चॅम्पियन. पैलवान अशोकदादा तोरडमल यांचाही वाढदिवस आहे त्याच दिवशी. त्याचबरोबर पैलवान सचिन जाधव उपाध्यक्ष राजमुद्रा ग्रुप, पैलवान ईश्वर वसा तोरडमल आणि पैलवान धरम सिंग परदेशी वसा आपल्याला निमंत्रित करतायत राजमुद्रा ग्रुपचे हे सगळे कार्यकर्ते. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या. तारीख पुन्हा एकदा लक्षात ठेवा, 20/4/2024 शनिवार. सगळ्यांनी कुस्त्या पाहायला या, एवढीच विनंती. धन्यवाद.